नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? तर कालच्या बिग बॉस मराठीच्या एपिसोडमध्ये आपण जान्हवी आणि सूरज यांचं भांडण पाहिलं. त्यांच्या या प्रोमोवर अनेक कलाकारांनी कमेंट्स केल्या आहेत. जय दुधाने म्हणतोय कडक सूरज भाऊ, विशाल निकम म्हणतोय आत्ता कसं सूरज म्हणलं तसं, SQRQZQ, गुलीगत रूप बघितलं असेल, मज्जा आली रे. तर उत्कर्ष शिंदे यांनी अशी कमेंट केली आहे, किती रे फालतू आहे हा, हेच जर तुम्हाला ऐकावं लागलं त्याच्याकडून, किती रे फालतू आहे ही, छान वाटेल ऐकायला तुम्हाला, गरीबाला वाईट सिद्ध करण्यात आपण वाईट दिसताय. तर वैभव घुगे याने अशी कमेंट केली आहे, कडक सूरज एक नंबर, स्वतःलाही सुंदर समजते, कुरूप मन घेऊन, एक नंबर, असंच नड. तर कालच्या एपिसोडवर मीराने स्टोरी पोस्ट करत म्हटलंय, रात्री कोणाच्याही अंथरुणात जाणं खूप चुकीचं आहे. तर बिग बॉस मराठीच्या घरातील सूरजचा गेम तुम्हाला कसा वाटतोय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.